त्या टायमाला आव वसंत मोरे स्वतःच्या खिशातल्या पैशांनी शंभर बेडचं हॉस्पिटल करण्यामध्ये तयार करण्यामध्ये तिकडं तिकडं होता. शंभर बेडचं हॉस्पिटल मी तयार केलं आणि मला अभिमान सांगायला त्या तयार केलेल्या हॉस्पिटलचं उद्घाटन सुद्धा या महापौरांनी केलं. तुम्ही काय केलं? अहो तुमच्या शहरावर काम करणारा असला पाहिजे. आज याच्यामध्ये एक शेवटची क्लिप माझी राहिली आहे. सगळे पक्ष झाले, सगळ्या पक्षांना यांनी घेतलं. आता एक राहिला होता शेवटचा, काँग्रेसमधले पण घेतले. पण यांची ना रणनीती अशी डेंजर ना भाजपवाल्यांची. हे पहिलं काय करतात, हे ना एखाद्या पक्षातला मोठाच ठोकतात पहिला, हे बाकीची ना सगळी मग सैरभैर होतात, बाकीची सगळी बिळात पळतात. अरे मग म्हणतात त्याच्या आईला ह्याचीच ही हालत केली तर आपली काय. आणि यांनी मागच्या महिन्यामध्ये सरकार केली, ती केली आदर्श घोटाळ्याच्या मुख्यमंत्र्यांची, की ज्याच्यावरती सांगितलं गेलं की या आदर्श घोटाळ्यातल्या मुख्यमंत्र्यांनी की या देशाच्या सैनिकांची घरं खाल्ली आणि यांना यांनी भाजपमध्ये घेऊन त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली. लाव रे,
केवळ चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत.
Many months later.
आदरणीय देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, अमित भाई शाह साहब, जे पी नड्डा जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी और बावनकुले जी, इन सभी लोगों के आशीर्वाद से मुझे आपने इस परिवार में शामिल किया, उसके लिए लाख लाख धन्यवाद आपको यहाँ पर मैं देता हूँ।
याच्यापेक्षा
याच्यापेक्षा अजून वाईट
आने के बाद चौबीस घंटे के अंदर ही मुझे राज्यसभा में आपने काम करने का मौका दिया.
एवढं मोठं काम केलं होतं साहेबांनी. चोवीस तासाच्या.
चोवीस तासाच्या आतमध्ये मला खासदार केलं. साला लाजा बी वाटत नाही तर. अरे ही भूमी ना महाराष्ट्राची बंडाची भूमी आहे. या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि आज त्या छत्रपतींचे नाव घेऊन ही लोक तुमच्या पुढे मत मागायला येतात. मला वाटतं की या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या लोकांना माझा प्रश्न आहे की जर सकल मराठा समाजाची मतदान मागण्यासाठी हे दोन उमेदवार तुमच्या दारात येतील तर सकल मराठा समाजाचे नेते काय करत असतील मला माहित नाही, परंतु मला वाटतं की या सकल मराठा समाजाचा जो माझा खरा मराठा आहे ना तो जागा आहे. त्यांनी प्रश्न विचारावा या दोन्ही दोन्ही उमेदवारांना की ज्या वेळेस आमच्या मनोज जरांगे पाटलाच्या तोंडातून रक्त येत होतं, उपोषणाला बसले होते, पोटात अन्नाचा कण नव्हता, त्या टायमाला तुम्ही दोघं कुठे गेला होता? कुठे होते धंगेकर? कुठे होते मोहोळ? कुठल्या झाडावरती लटकला होता तुम्ही? मला वाटतं हे सगळ्या सकल मराठा समाजाने विचार केला पाहिजे. यांना फक्त तुमच्या मतांची गरज आहे. मला वाटतं ज्या टायमाला मनोज जरांगे पाटलाला आणि सकल मराठा समाजाला गरज होती ना, त्या टायमाला वसंत मोरेने कात्रजमध्ये मोर्चा काढला होता. त्या टायमाला वसंत मोरे उपोषणाला बसला होता. त्या टायमाला वसंत मोरेने फेसबुक लाईव्ह केल्या होत्या. त्या टायमाला वसंत मोरेने फेसबुकच्या पोस्ट टाकून सरळ सरळ विरोध केला होता. का त्या टायमाला मग तुम्ही दोघं कुठे होता? आता तुम्हाला मराठा समाजाच्या मतांची गरज पडती का? आता तुमचे हात दगडाखाली आहेत म्हणून तुम्ही मराठा समाजापुढे येऊन शब्द हलवता का? मला वाटतं मराठा समाजाने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि मराठा समाज आहे ना असा पुन्हा पुढे कधीच झुकणारा नाहीये. ज्यावेळेस या शहरामध्ये, या राज्यामध्ये दोन जातीमध्ये भांडणं होतील असे मला भूमिका वाटली, मी नाही म्हटलं ना, नाही मी हनुमान चालीसा लावला. मला अभिमान आहे मी हिंदू असल्याचा, मी मराठी असल्याचा. पण जर माझ्या हिंदू भूमिकेमुळे, माझ्या मराठी भूमिकेमुळे जर माझ्या दारातली घरं जाळली जाणार असतील, माझ्या गोरगरीब पोरांची गाड्या जाळल्या जाणार असतील, माझ्या एखाद्या आया बहिणीच्या इज्जतला हात घातला जाणार असेल, तर मग मी अशा गोष्टींवरती का बोलू? मी पण हनुमान चालीसा लावला, पण माझ्या दारात लावला.
माझं पद गेलं तरी बेहतर, पण माझ्या घेतलेल्या भूमिकेवरनं मी हटलो नाही. माझ्या भूमिकेवरती मी कायम थांबलो. मला वाटतं की अशाच प्रकारे माझं शहर शांत असलं पाहिजे, माझ्या शहरातल्या शाळा सुंदर असल्या पाहिजेत, माझ्या शहरातले दवाखाने चांगले असले पाहिजेत, माझ्या शहरातली आरोग्य व्यवस्था चांगली असली पाहिजे. मी या दोघांना दोन्ही उमेदवारांना माझा प्रश्न आहे, मला दहा वाजले तर सांगा बरं का, ते इथं बाकीचे बाबा उभे आहेत बघा इकडे, की बघा मी ज्यावेळेस या शहराचा नगरसेवक म्हणून काम करतोय, गेली पंधरा वर्ष मी या शहरामध्ये नगरसेवक आहे, या शहराचा विरोधी पक्षनेता होतो, या शहराचा शहराध्यक्ष होतो, या शहराचा गटनेता सहा वर्ष होतो. त्यावेळेस मी काय केलं, ज्या शाळेत वसंत मोरे जिल्हा परिषदेत शिकला ती शाळा आज पुण्यातली सगळ्यात मोठी शाळा करून दाखवली. दोन हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी असणारी पुण्यातली सगळ्यात मोठी शाळा माझी आहे, याचा अभिमान आहे मला. आज आपल्या पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या शाळा विकायला काढल्यात, बंद करायला काढल्यात, आणि अशा वेळेस वसंत मोरेंनी त्याची शाळा पुणे शहरात एक नंबरची शाळा करून दाखवली आहे. आज मी देशातला पहिला नगरसेवक आहे ज्याला कचऱ्यामध्ये I S O मिळाला. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना मी माझ्या शहराचा एक रोड मॅप तयार केलाय. मला वाटतं की माझ्या शहरातला वाहतुकीचा प्रश्न मला सोडवता आला पाहिजे. किती वर्ष तुम्ही या शहरामध्ये ग्रेड सेपरेटर करणार, किती वर्ष तुम्ही या शहरामध्ये फ्लायओव्हर करणार, या शहराच्या मध्यवर्ती भागामधलं एस टी स्टँड का हलत नाही, का स्वारगेटचे एस टी स्टँड पुण्याच्या बाहेर जात नाही? जर हे एस टी स्टँड पुण्याच्या बाहेर गेलं तर दोन हजार पाचशे तेवीस एस टी या पुणे शहराबाहेर जातील. पुणे शहराच्या चारही प्रवेशद्वारावरती मोठाले एस टी स्टँड का होऊ शकत नाहीत? कारण यांना प्रश्न सोडवायचा नाही. मी या अजितदादा पवारांना दोन हजार बारा साली जेव्हा मी विरोधी पक्षनेता होतो त्यावेळेस मी यांना प्लॅन दिला की दादा कात्रजला दहा एकर जागा आहे, त्या दहा एकर जागेमध्ये हे स्वारगेटचे एस टी स्टँड शिफ्ट करा. परंतु म्हणतात ना, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, तसं आमचं पण शहाणपण चाललं नाही. बारा साली मी दिलेला प्रोजेक्ट आजपर्यंत बारा वर्षांनी सुद्धा यांना करता आला नाही. चार तीन वेळा हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. मला वाटतं की सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे राजकारण भारतीय जनता पार्टीने पुणे शहरामध्ये केलंय. आणि मला वाटतं मी तुमच्यातले एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. एवढ्या मोठ्या लोकांच्या विरोधात मी लढायला उभा राहिलोय आणि तो पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला संधी दिली आहे, वंचित बहुजन आघाडीने मला संधी दिली आहे. अनेक पक्षांनी माझ्या पुढे प्रलोभन आणली होती, तू आमच्या पक्षामध्ये ये, तुला खडकवासला देतो, तू आमच्या पक्षामध्ये ये, माझी तुतारी हातात घे, तुला हडपसर देतो, माझं कमळ फुलवून दाखव, तुला खडकवासला देतो. परंतु मी ठरवलं की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये शून्यातनं सुरुवात केली होती, परत शून्यामध्ये यायचं. मी वंचित बहुजन आघाडीमधनं सुरुवात केली आणि मला वाटते की वंचित बहुजन आघाडी हा असा पक्ष आहे ज्या पक्षामध्ये प्रत्येक जाती धर्मातल्या वंचिताला न्याय दिला जातो. वंचित बहुजन आघाडी म्हणजे दलितांचा पक्ष नाहीये. आज मी ज्या वेळेस मला नेतृत्व दिलं, मला संधी दिली, त्यावेळेस तीन मराठा उमेदवारांना संधी देणारा पक्ष आहे. माझा काँग्रेसला प्रश्न आहे की काँग्रेसला बोललं जातं, काँग्रेस हा पक्ष म्हणजे मुस्लिम त्या ठिकाणी मतदान जातं. आमचे मनोहर भाई हे शहर अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे. आज माझा काँग्रेसला प्रश्न आहे की काँग्रेस म्हणतं मुस्लिम मतदान आमच्या हक्काचं मतदान आहे. माझा काँग्रेसला प्रश्न आहे, अठ्ठेचाळीस खासदारामध्ये किती मुसलमानांना तुम्ही तुम्ही उमेदवारी दिल्या? एका मुसलमानाला यांनी उमेदवारी दिली नाही आणि सांगतात मुसलमानाच्या मतांवरती आमचा हक्क आहे. यावेळेस जनता यांना यांचीच जागा दाखवली दाखवल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडी, सकल मराठा समाज, मुस्लिम समाज आणि माझ्यावरती प्रेम करणारा माझा महाराष्ट्र सैनिक असेल किंवा पुणेकर असेल, आम्हाला मत दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही घसे कोरडे करू करू तुमच्या समोर ओरडतोय. मागासपासून मी तीन तास भाषण केली, मला काय वेळ लागले नाहीये. मी तुमच्या समोर कशा करता येतोय? मी आता इथून पुढं रोज तुम्ही मला लाईव्ह बघा, माझी सगळ्यांना विनंती आहे. रोज संध्याकाळी सात नंतर वसंत मोरे लाईव्ह येणार आहे आणि वसंत मोरे संध्याकाळी लाईव्ह आला, शंभर टक्के थोडा वेळ माझ्यासाठी काढा, तुमच्या शहरासाठी काढा. खरंच जर तुमचं शहर तुम्हाला सुंदर देखणं करायचं असेल तर या शहरामध्ये कात्रजच्या विकासाचा पॅटर्नच काम करू शकतो, दुसरा तिसरा कुठला पॅटर्न काम करू शकत नाही. आणि तुम्हाला कात्रजच्या विकासाचा पॅटर्न मला तुम्ही माझ्यावरती, माझ्या वंचित बहुजन आघाडीवरती तुम्ही विश्वास ठेवा, आयुष्यात भविष्यात तुम्हाला कधी पश्चाताप वसंत मोरे होऊन देणार नाही, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि एक मिनिट मला राहिलाय, ते एक मिनिटामध्ये मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की या शहराची खासदार, या शहराचा खासदार तुम्ही ठरवा की या तुमच्या शहराचा खासदार हा बाकडी वाजवणारा असला पाहिजे का हातात हातोडा घेऊन तुमचे प्रश्न सोडवणारा असला पाहिजे. जनता दरबारच्या माध्यमातून मी लोकांच्या प्रश्नांना वाट करून दिली आहे. आहे का कुठल्या नगरसेवकामध्ये हिंमत, आहे का कुठल्या आमदारामध्ये हिंमत जनता दरबार घ्यायची? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शिकवलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते वसंत मोरेंनी पण पेलंय. लोक सांगतात आम्ही शेतकरी आहे, आम्ही शेतकरी आहे. दोघांनी लिहिलं. माझं दोघांनाही विनंती की बाबांनो, नुसते सातबाऱ्यावरती शेतकरी दाखवून चालत नाही. मी रविवारी माझ्या गोठ्यामध्ये गेलो, शेण काढलं, म्हशी म्हशी पिळल्या.
दूध काढून दाखवलं. तुमच्यात हिंमत असेल तर या आणि म्हशीचं दूध पिळून दाखवा. एवढं या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझ्या नऊ नंबरच्या बटनासमोरील रोड रोलर या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तुमच्या पुण्याच्या विकासाची दारं खुली करा, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.